आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. महाराज सांगितलं व्यसन करणं वाईट गोष्ट आहे. आणि व्यसन कशामुळे लागतं सुमित भाऊ? व्यसनाची सगळ्यात मुख्य जर का कारण असलं तर ती संगत आहे. व्यसनी माणसाच्या संगतीत जा, माणसाला व्यसन लागत. माळकऱ्याच्या संगतीत जा, हरिणाम घ्यासन. म्हणून आज ज्याचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे, नामदेवराय सांगतात की बाबा यावत भूतलावर जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येक जीव हा संगत करत असतो, त्याला संगत करावीच लागत असते. का? कारण जेव्हा हे जग निर्माण केलं असं म्हणतात, जेव्हा हे जग निर्माण झालं तेव्हा कुठेच काही नव्हतं, फक्त एकटा ब्रह्म होता. आणि त्या एकट्या ब्रह्माला सुद्धा करमलं नाही, कुठंच काही नव्हतं म्हणे. पूर्वी कोठेची नव्हते काही, चंद्र सूर्या तारा नाही, अवघे शून्यची होते पायी, कान्होबा तेरे तेरे ते. आणि एवढं काहीच नव्हतं म्हणे महाराजांनी. एकटा ब्रह्म म्हणते, एकट्या ब्रह्माला करमेनाच. आणि मग त्या एकट्या ब्रह्माला करमलं नाही म्हणून संगतीसाठी त्याने एवढं निर्माण करून ठेवलं. आता मला सांगा विशाल महाराज, त्याने संगतीसाठी एवढं निर्माण केलं, मग त्यानं ज्याला निर्माण केलं त्याला संगतीची गरज पडणार का नाही? संगतीची माणूस हा संगत करतच असतो महाराज. संगत हा माणसाचा गुणच आहे, पण संगत कशी असते? सुभाषितकार एक सुभाषितकार एका श्लोकात खूप सुंदर वर्णन करून सांगतात. ते म्हणतात, मृगा मृगै संग मनोव्रजंते गावस्य गोवे स्तुरदास्तुरंगे मूर्खास्य मूर्खा सुविधा सुवेदे समानशीलम व्यसनम सख्य. महाराज म्हणतात प्रत्येक जीव हा संगत करतो, पण संगत कशी करतो? सजातीय संगत करतो, म्हणजे हरणे हरण्या संघ, बरोबर? हरणे हरण्या संघ, लांडगे लांडग्या संघ, कोल्हे कोल्ह्या संघ. कधी बघितलं की एखादी हरण कोल्ह्यात घुसली म्हणून? नाही घुसत महाराज. तशी माणसंही संगत करतात, पण सजातीय. कोणताच माळकरी दारुड्या तुम्हाला संगतीत भेटणारच नाही. दोन माळकरीच संगत राहतील, दोन दारुडेच संगत राहतील. माळकऱ्याचं आणि दारुड्याचं जमतच नाही. तुम्ही जर का दारुड्या आणि माळकरी एक संघ ठुला, एक तर ह्यो माळकरी दारुड्याला माळकरी बनवून, नाही तर तो दारुड्या याला तरी बनवून, पण त्यांची संगत जमणार नाही महाराजांना. आज सेवेकरता अभंग निवडलाय आणि सांगितलं की बाबा यावत भूतलावर जन्माला आल्याच्या नंतर संगत ही चांगल्या माणसाची असावी, कारण वाईट संगत आली की जीवनाचा नाश होतो महाराज. संगत ही अशी गोष्ट आहे जी जर का तुमच्या उद्धाराला कारणीभूत ठरली तर ती तुमच्या पतनाला सुद्धा कारणीभूत ठरू शकते. संगत अशी गोष्ट आहे की जिनं जर का तुमचा विकास झाला तर ती वाईट संगतीनं निश्चितच तुम्ही खाली याल. संगतीचं सांगत असताना प्रामुख्याने तीन प्रकारची संगत येते महाराज. एक म्हणजे वरिष्ठाची संगत, एक म्हणजे मध्यमाची संगत आणि एक म्हणजे कनिष्ठाची संगत. तर आपल्याला इथं मधल्या संगतीचं काम नाही. एक वरिष्ठाची संगत आणि एक कनिष्ठाची संगत. वरिष्ठाची संगत केल्यानंतर जीवनात कोणता बदल होतो याचं जर का उदाहरण पाहायचं म्हणलं, सगळ्यात मोठं उदाहरण आहे वाल्मिक महर्षींचं. वाल्मिक वाल्याकोळी नावाचा एक डाकू होता आणि त्याला नारद महर्षी सारख्या संतांची संगत लाभली. परिणाम झाला, केले रामा.
आधी केले रामायण, आधी केले रामायण.
वाढली गहन, केले रामायण रामाधी, केले रामायण रामाधी.
कोळियाची कीर्ती वाढली गहन,
केले रामायण रामाधी,
रामायण
रामाधी.
कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी. राम जन्माला येण्या अगोदर रामायण लिहून ठेवलं. फरक कशामुळं घडलं? संगतीमुळं. नारद महर्षी सारख्या संतांची संगत लाभली आणि वाल्या कोळाचा वाल्मिक महर्षी झाला महाराज. वाल्या कोळ्यासारखा पापी माणूस नव्हता महाराज. अपार पापी होता वाल्या कोळी. अपार कशाला म्हणतात? ज्याला अंतही नाही आणि ज्याला पारही नाही ते अपार पापी होते वाल्या कोळी. पण नारद महर्षी सारख्या संतांची संगत जीवनात लाभली आणि परिणाम झाला, वाल्मिक ऋषींनी राम जन्माला येण्या अगोदर रामायण लिहिलं महाराज. ही सज्जनाची संगत आहे, वरिष्ठाची संगत, म्हणून वरिष्ठ अवस्था प्राप्त झाली. आता कनिष्ठाची संगत, कनिष्ठाची संगत जर का केली तर कनिष्ठ अवस्था प्राप्त होत असते महाराज. तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. आयरन कोणाकोणाला माहिती आहे? आयरन, आयरन, आयरन कोणालाच माहित नाही? हातवर करा. आयरन कोणाला माहिती आहे? आयरन, अरे आयरन तिकडे येऊ का मी? सांगा ना. हो झोपलेला आजी घिसाड्याकडे असते आयरन. आयरन ही लोहाराकडे असते महाराज. आता घिसडी झाला तो, पहिले लोहार असायचा. आयरन ही लोहाराकडे असते. आताच्या लेकराला आयरन कळत नाही, ते काय काठवटी कळत नाही, लेकराला काहीच कळत नाही हो. पूर्वीच्या लोकांना आयरन ह्या गोष्टी कळत होत्या का? कशामुळं गणेश महाराज? त्या लोकांना कष्ट माहीत होते आणि कष्टाने कमवलेल्या पैशामधून या सर्व गोष्टी येत होत्या, म्हणून त्यांची किंमत होती, त्या गोष्टी कळत होत्या. आताच्या लेकराला कष्ट करायचं काम राहिलं ठुलंच नाही घरच्या काम, कष्टच करायचे नाही आणि कष्ट केलं नाही म्हणून या गोष्टी माहीत नाही महाराज. आपण म्हणतो हे बाहेरच्या राज्यातले लोक आपल्या राज्यात येऊन पैसा कमवायला लागले, पण ते कष्ट करतात. विशाल महाराज, बरोबर आहे का नाही? तुम्ही रातच्या 2 वाजता हायवेच्या कडीला जा आणि टपरीला ते माणूस झोपेला असला त्याला आवाज देऊन म्हणा माझं गाडीचं पंक्चर झालं काढून दे. रातच्या 2:30 वाजता 50 रुपयासाठी तुमच्या गाडीचं पंक्चर काढून देईल तो माणूस. देईल का नाही? कशामुळं? कष्ट आहे म्हणून. आपल्या एखाद्याला आवाज द्या बरं, फक्त म्हणा दादा, ते म्हणला कोण आहे रे? रातच्या 2 वाजता तुला एकच दुकान सापडलं का? नेमकाच डोळा लागला ना दादा, वय बुडा. आपल्या लोकांना संगतीचं माहीतच नाही महाराज. आता दुकानदार दोन्ही, सुमित भाऊ एखाद्या मारवाड्याकडे जा आणि त्याला म्हणा दादा साखर किती किलो येतो, तुम्हाला दोनच शब्द बोलणार, 40 रुपये किलो दादा, किती देऊ? आपल्या गाड्याकडे जा म्हणा माचीची डबी, ते म्हणतो सुट्टा रुपये आहे का? म्हणजे आपला अर्धवट फुगेल. दुकानदार दोन्ही, आपला अर्धवट फुगेल, म्हणजे अर्धवट फुगेल असतं त्याचं ब्रिस्टॉल तेच वडतं, त्याला तिसरं गिरायकच नाही. विठाल
विठाला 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 विठाला.
कष्ट आपल्या मुलांना कष्टाची जाणीव राहिली नाही महाराज. आता हे पंजाबवाले पहा, हार्वेस्टर पंजाबहून इकडे घेऊन येतात, दनादन गहू काढतात, पैसे कमवतात महाराज. रातच्या फोकस लावलं गहू काढतात ना, आपला गडी त्याच्या मागे धोतर घेऊन महा काढायचं महा काढायचं. अरे काय काढतो का? अहो अंगातलं शर्ट काढून घामगाळे परस्त मेहनत करा, फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. मेहनतच नाही मग काय? उन्हाळे भर लग्न खात फिरला आणि पावसाळ्यात शेतात गेला, जमन का? उन्हाळ्यात कोणाचंही लग्न असो, पत्रिका असो का नसो, बसलाच. लोकांना खाली नाही बसू दिलं तर वर आई सर्वांच्या टपरावर बसला, वर बसला चप्पल पडाली, चप्पल धरायला गेला धोतर आकुड्यात गुतून पाटलं, धोतर काढायला गेला ते आयसर चालू झालं, टोपी उडाली, तिथं गेला बँडवाल्यांना काडी मारली, एक ताप आहे का? तिथं गेला बँडवाल्यांना काडी मारली, पंग दारू प्याला आणि जेवायला बसला शेवटच्या पंक्ती, शेवटच्या पंक्तीला बुंदी नाही आली. तसंच होतं लग्न, शेवटच्या पंक्तीला बुंदी नाही आणि पोळी नाही, नुसती भात आणि भाजी, भाजी तरी माशी पडली, भातावर घरी आला, फक्त भातावर. आणि दुसऱ्या दिवशी म्हणतो काय दगदगे बॉ लग्नाची, मला तर पाणी नव्हतं, काय तुला बोलवलं कोण, तुला बोलवलं कोण? महाराज कष्टाचे पर्यायच नाही, कष्टच नाही राहिला. उन्हाळे भर लग्न खात फिरला आणि पावसाळ्यात वावरात गेला, एवढा गवत, काय गवत आहे बुवा वावरात. मग कधी कापायचं? पण पंचांग पाहायचं का? केवढा गवत आहे वावरात. लोकांनी वावर तयार केलं तेव्हा हे वावरात गेला, लोकांनी वावर पेरले तेव्हा यानं तयार केलं, लोकांचे हातात बरं झाले तेव्हा याचं बाहेर आलं, लोकांच्या याला कंस आले तेव्हा याचं वर आलं, लोकांनी कंस काढून घरी नेलं तेव्हा याच्या मक्याला कंस, डुकराला आणि रोयाला खायला काहीच नाही, बंदी गँग याच्याच मक्यात मारामारी. दोघं नवरा बायको सकाळीच ताटली ते घेऊन ढेंगाडांग नाकडांग hat wheat hat wheat hat wheat, आरडू आरडू घासा कामातून गेला आणि जिबीला पुढ आली. एक दिवस तो वान्य राहण्याच्या नादात लिंबावून पाडला दणकावून आणि मक्का झाला सहा पाहिलं, तीन न्याला काढणार आणि तीन न्याला सोंगणार आहे ना. मग डोक्याला हात लावून बसला, माय शेतीत दमच नाही बाबा, शेतीत दम आहे, तो यात दम नाही, तुला पोत्यात घालून आणि पुलावून खाली फेका पाहिजे. हसासारख्या गोष्ट आहे का नाही महाराज आपल्या? एक माणूस शेताच्या बांधावर बसला आणि काहीच करेना. मग माझ्यासारखा एक जाऊन म्हणला, काय हो बाबा आबाद बसले काहीच करेना. ते म्हणे बा ह्यो मी आहे, ह्यो देव आहे, मी फक्त इच्छा प्रकट करतो आणि देव तिला पूर्ण करतो. म्हणलं कसं काय हो? म्हणे मला काडी कचरा यायचंच होतं म्हणे वावरातलं, वाटोळ आली बंद, काडी कचरा उडून गेलं, मला हे बांधावरचे खोडं पेटवायचे होते म्हणे, वीज पडली आणि राख झाली, कोळशेच झाले म्हणे खोडाची, मला वावर वल्ल करायचं होतं, मुसळधार पाणी पडला, बंद वावर वल्ल झालं, आता मला आलू काढायचे तर भूकंप व्हायची वाट बघतो. मग मला सांगा भूकंप झाल्यावर खालचे आलू वर येते काही वर वांग आज जाईन? कष्टच नाही महाराज, कष्टच नाही राहिले आपल्या जीवनात. आणि आपण आपल्या मुलांना कष्टाची जाणीवच नाही ठेवली, म्हणून आयरनही माहीत नाही, काटवटी माहीत नाही. पहिले लोहाराकडे आयरन असायची. मग तुकोबारायानं सांगितलं आयरन जर का एखाद्याकडे हिरा असला आणि त्याला वाटलं की बाबा आता हा हिरा खोटा का खरा, मग त्या हिराची परीक्षा घ्यायसाठी तुकोबारायानं सांगितलं की एक आयरन घ्यायची, त्या आयरनीवर तो हिरा ठेवायचा आणि त्याला वरून घनाने मारायचं.
हिरा ठेविता ऐरणी.
हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी,
ऐरणी,
हिरा ठेविता ऐरणी,
हिरा ठेविता ऐरणी,
हिरा ठेविता ऐरणी. वाचे मारिता दोघानी,
वाचे मारिता
दोघानी, तोची मोल पावे खरा, तोची मोल पावे खरा, तोची मोल पावे खरा, तोची मोल पावे खरा,
तोची मोल पावे खरा,
तोची मोल पावे खरा,
तोची मोल पावे खरा,
तोची मोल पावे खरा.
अतिशय समर्पक प्रमाण महाराज. हिरा ठेवता ऐरणी, वेची मारिता जो घनी, तोची मोल पावे खरा, करणीचा होय चुरा. सांगितलं, हिरा ऐरणीवर ठेवायचा आणि त्याला घनाने मारायचा. जर का हिरा खरा असला विशाल महाराज, एक तर ऐरणीत तरी घुसतो, नाही तर घनाचा तरी भुगा करतो, पण फुटत नाही. ही खऱ्या हिऱ्याची ओळख आहे. पण असा न फुटणारा हिरा जर का ढेकणाच्या संगतीत आला,
हिरा.
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडला साधू जैसा. ढेकणाच्या संगतीत हिरा बिघडतो, भंगतो, याला जास्त महत्व देऊ नका, महत्व अर्ध्याच चरणाला द्या. कुसंगे नाडला साधू जैसा, कुसंगतीत साधू सुद्धा बिघडू शकतो. ही कुसंगत म्हणजे कनिष्ठाची संगत. तुम्ही इतिहास उचकून पहा गणेश महाराज, इतिहासात पहा, जी माणसं वाईट होते ती माणसं एवढी वाईटच नव्हती जी तेवढी संगतीने झाली. काही काही वाईट नव्हती, मंथरेच्या संगतीत वाईट झाली. दुर्योधन वाईट नव्हता, शकुनीच्या संगतीनं वाईट केला. चांगल्या चांगल्या माणसाला कळालं नाही हो संगत कुणाची करावी. पितामह भीष्मासारख्या माणसाला कळालं नाही संगत कुणाची करावी. कर्णासारख्या धनुर्धराला कळालं नाही संगत कुणाची करावी. जर का कर्ण श्रीकृष्णाच्या बाजूने लढला असता तर आजपर्यंत कर्ण अजरामरच होता. त्याला मारणारच फायदा व्हायला नव्हता कर्णाला या धरेवर. पण संगत चुकली, दुर्योधनाची संगत केली आणि मरावं लागलं महाराज. अपमान, जीवनभर अपमान सहन करावा लागला आणि मरावं लागलं.
चोराचे संग तैशी मन घे देखताची चिंदी मन.
वा वा, बैसता चोराचे संगती तैशीच मन होय. महाराज संगत चुकीची करा, जीवनाचं वाटोळाची. तुम्हाला सांगतो ऐका, कर्णासारखा माणूसच नव्हता हो, पण जर का तो श्रीकृष्णाच्या बाजूने असतात किती अपमान सहन करावा लागला महाराज. द्रुपद राजाने स्वयंवर रचला आणि सांगितलं, जो कोणी खाली पाण्यात पाहून वर माशाचा डोळा उडवून त्याला माझी कन्या देऊन टाकेल. कर्ण आला, बाण उचलला, धनुष्य उचलला, धनुष्याला बाण लावला आणि आता डोळा फोडणार. तिथं श्रीकृष्ण उपस्थित होते महाराज. आणि हे मोठे माणसं कोणालाच जमू देत नाही कधीच. तिथं श्रीकृष्ण उपस्थित होता. संगत चुकीची माणसाची होती. कृष्णाला माहित होतं जर का याचा विवाह झाला संपलं महाभारत तिथंच. म्हणून कृष्ण असा खुर्चीवर बसेल होता महाराज. खुर्चीवर बसेल माणसं डेंजरच असतात. कृष्ण खुर्चीवर बसेल होता आणि त्यानं फक्त द्रौपदीकडे पाहिलं ना, असा पायाचा द्रौपदीनं कळून घेतलं. द्रौपदी उठली, म्हणे मला ह्या सूतपुत्राशी विवाहच करायचा नाही. कशामुळं विवाहच करायचा म्हणे, हा सूतपुत्र आहे. अपमान सहन करावा लागला महाराज. कशामुळं? संगत दुर्योधनासारख्या चुकीच्या माणसाची केली म्हणून महाराज. म्हणून जीवनात संगत फार महत्वाची आहे.
संगत संतन की करले, संगत संतन की करले,
संगत संतन की करले, संगत संतन की करले.
जमन का सार्थक कुछ करले, जमन का सार्थक कुछ करले, संगत संतन की करले, संगत संतन की करले.
जन्म का सार्थक कुछ कर रे, जन्म का सार्थक कुछ कर रे, संगत
संतन की करले, संगत संतन की करले.
संतन की संगत तू करले, जीवन का सार्थकच करले. बरोबर ना महाराज?
कबीर.
संतांची संगत केली की जीवनाचं सार्थक होतं महाराज, आणि वाईटाची संगत केली तर जीवन वाईटच होतो. आता हे दारुडे दुरुडे पा कशामुळं दारुडे होतात? संगतीमुळं, फक्त संगतीमुळं महाराज. तीन मित्र तिघही दारुडे, तीन मित्र तिघही दारुडे. मग कोजागिरीच्या राती येत होते, तिघही पंग पेलेले कॉलेजची पोरं कोजागिरीच्या राती येत होते. मग त्याच्यातलं एक म्हणला, अरे गाड्या जातो म्हणे मी. गेला महाराज आणि त्यानं चैन उघडली, खाली पाहतो तर एक विहीर होती आणि विहिरीत कोजागिरीची रात्र असल्यामुळे विहिरीत होता चंद्र. आणि त्यो तिथं गेला आणि त्यानं पॅन ती चैन उघडली आणि त्यो म्हणला, अरे गाड्या चंद्र विहिरीत पडला म्हणे आता. काय म्हणला त्यो? चंद्र विहिरीत पडला म्हणे आता. त्यो होता आर्टला. कशाला होता? आर्टला. त्याच्यात कॉमर्सवाला पळत आला, तो म्हणला, अरे गाड्या ह्यो काढावं लागेल ना, अरे ह्यो विहिरीत लोकच जमन, ह्यो काढावं लागेल. तो तिसरा पळतच गेला आणि दोरीन बकेट घेऊन आला. तो सायन्सला होता. तो म्हणला, विज्ञान प्रयोगाशिवाय विज्ञान नाही मानला, प्रयोगाशिवाय विज्ञान नाही मानला, आता हे काढावं लागेल. मग त्या तिघांना ती बकेट सोडली महाराज आतमध्ये. आणि आता ती बकेट रिकामी असल्यामुळे तिच्यात भरलं पाणी आणि त्या चंद्राची प्रतिकृती त्याला त्या बकेटीत दिसायला लागल्या. यायला वाटलं चंद्र बकेटीत आला. मग या तिघांना ती दोरी वाढायला सुरुवात केली. ती वाढता वाढता ती बकेट याच्यात अडकली त्या खाप्यात. यायना जोर देऊन वाढले, थाट दिवशी दोरखांड तुटलं आणि ती तिघं पडले. आणि एक पडा पडा म्हणला एका झटक्यात वर गेला. अशी संगत आहे महाराज दारुड्याची. दारुड्या माणसाचं काय खरं असतं महाराज, त्याला ऋतुबीन समजत नाही, काहीच नाही. त्याला उन्हाळ्यात ऊन लागत नाही, हिवाळ्यात हेऊ लागत नाही, पावसाळ्यात वल्ले होत नाही. मी एकदा पंढरपूरला चाललो आळंदीहून आलो आणि स्वारगेट बस स्टँडवर गाडीत बसलो. पंढरपूरला चाललो होतो, असेच कपडे असं बसलो. तेवढ्यात एक जण आला आणि माझ्यापाशी बसला. म्हणलं आता बसू द्या, आपण कोणाला काय म्हणतो, एक तर आपला जीव आधीच असा, त्याच्यात मी एकटाच. म्हणलं सटकन एखादी देईन आपल्या ठेवून, काय म्हणता याला. तो बसला बसला महाराज आणि तो पाय खाजवा लागला. म्हणलं बाबा मग आपला पाय काऊन खाजवता? म्हणे मग आपला कुठं आहे? मला तुमचं कुठं आहे मला माहिती आहे. म्हणलं बाबा तुमचं ना आपलं काही जमत नाही. म्हणलं जे हरी तुम्ही दुसरी जागा पहा. महाराज तो तिथून उठला आणि ड्रायव्हर पैसे जाऊन बसला त्या गिअर बॉक्सवर. आता गाडी मागून चालून आलेली होती, पण तो गिअर बॉक्स झालेला गरम. तो गडी तिच्यावर बसला, पॅन्टीतून धूर निघाला पण गाडी उठला नाही. पॅन्टीतून धुपानच पण गाडी उठला नाही. आणि गाडी जर 2-4 किलोमीटर पुढे गेली मग ते चहा नाश्त्यासाठी थांबले. पुण्यातून गाडी बाहेर निघली आणि थांबले एका हॉटेलवर. आम्ही सगळे चहा नाश्ता गिष्टा करून गेलो, ते दारुडं तिथंच बसेल. वापिस येऊन बसमध्ये बसलो आणि ड्रायव्हरनं चाबी बिंगवली आणि त्याला ते दांडकच सापडे ना. ते असतं ना ते दांडकच सापडे ना त्याला. पाहतो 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 त्याला सापडे ना. ते बेवडा म्हणे, साहेब आणि का पाहता तुम्ही? म्हणे अरे इथं दांडकं होतं म्हणे, जेव्हा गेलतो तेव्हा इथंच होतं. ते म्हणे अहो तुम्ही कावाचं असं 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 करता, तुमच्याकडून निघे नाही या पट्ट्यानं उपटूनच गाडं म्हणे.
ते म्हणे अरे गिअर बॉक्स होता दाद्या ते हो, आता गाडी कशी. विठाला विठाला. महाराज मद्यपी बरळे भलत्याचं छंदे मद्यपी. महाराज संगतीमुळे माणसं वाईट होता तो, बाकी काहीच नाही. आधी त्याला एकही माणूस वाईट नाही, फक्त संगतीने वाईट केला. संगती जर का संतांची संगत लाभली तर ह्या धर्मा मंडपात येऊन बसा, आणि जर का दुर्जनाची संगत लागली तर त्या धर्म मंडपात जाऊन बसा. संगत फार महत्वाची. आणि आज सेवकर्ता ज्यांचा अभंग निवडला ते नामदेवराय, त्यांना लहानपणापासून डायरेक्ट देवाची संगत लाभली. देवाची संगत पण मग असं असतं सुमित, डायरेक्ट जर का मोठ्याची संगत लाभली तर लोक भाव चढवणी करतात. अनुभव आहे, तुम्ही बघा, डायरेक्ट जर का मोठ्याची संगत लागली तर माणसं येड्यावानीच करतील. एका गावात एक खासदार आला आणि त्याची गाडी एका माणसाच्या घरापुढे पंक्चर झाली. बरं नशीब चांगलं होतं म्हणून त्याच्या पलीकडंच पंक्चरचं दुकान होतं. त्या खासदारानं गाडी पंक्चरच्या दुकानात लावली आणि उभा राहिला. ह्यो बाजीवर बसला होता. ह्यो म्हणला साहेब उभा राहूस तर बसा म्हणे. त्या खासदाराला बिन वाटलं उभा राहूस तर याच्या बाजीवर बसू. मग तो खासदार त्याच्या बाजीवर जाऊन बसला. मग बसल्यावर चहा झाला, पाणी झाला, खासदाराची गाडी नीट झाली. खासदार निघून गेला. ह्यो दुसऱ्या दिवशी बांध्या गावात, खासदार साहेब का, अरे आपल्या जवळची आहे ना, काल आपल्या घरी आलती चहा घ्यायला. खासदार साहेब म्हणजे काही सांगा उद्या आपल्याकडे खासदार साहेबाचा नंबरच आहे डायरेक्ट. मोठ्याची संगत लाभली की माणसं येड्यावानी करते. नामदेवरायांना अभिमान झाला महाराज संगत, देवाची संगत. चिमुकलेशी नामदेवराय संगत ऐका नामदेवरायाची देवाची कधीपासून होती. थोडंसं नामदेवरायांचं चरित्र बघून पुढे जाऊ. छोटेसे नामदेवराय, एवढेसे नामदेवराय होते. आणि नामदेवरायांचे वडील, त्यांचा दररोजचा नियम होता महाराज नामदेवरायांच्या वडिलांचा की देवाला नैवेद्य दाखवायचा. आणि एक दिवस त्याला असंच कामानिमित्त बाहेर गावाला गेले आणि त्यानं नामदेवरायांना सांगून ठेवलं की नामा देवाला नैवेद्य तू दाखव, आज मी जरा कामाला चाललो, देवाला नैवेद्य दाखवून दे. नामदेवराय म्हणले बर, तसं तर तसं. नामदेवरायांनी निवद घेतला, देवाच्या पुढे गेले, देवाच्या पुढे निवद ठेवला. आणि म्हणे देवा तुमचा निवद जेवण करा, मला बिन भूक लागली, आता घरी जाऊन मी बिन जेवतो, तुम्ही आवरा आता चटकन. महाराज आता ती दगडाची मूर्ती कशी नैवेद्य खाईन हो? नैवेद्य खात असते का दगडाची मूर्ती? माता मावल्यानो खाती का दगडाची मूर्ती नैवेद्य? तुम्ही काय म्हणता पोरायला, बाळा योगी निवद, आणि देवाला काय करून आण, काय करून आण, बोला, तुमच्याकडे बोलत नाही का? काय दाखवून आण, काय म्हणतो आपण? आपल्याला गॅरंटी खातच नाही देव, गॅरंटी आहे का नाही आपल्या, खातच नाही म्हणून. मग नामदेवरायांची आई तशी नाही म्हणली ना. नामदेवरायाची आई काय म्हणली, देवाला जेव घालून ये. काय करून ये? आता छोटेसे नामदेवराय महाराज, बालकाची बुद्धी कशी असती. आता आईनं सांगितलं देवाला जेव घालून ये, जर का देवाने नैवेद्य नाही खाला म्हणजे येरवाळी घर जाऊन मार खा नाही का नाही येऊ. नामदेवराय म्हणे देवा नैवेद्य खा म्हणे, नाही तर माय मारण म्हणे मला, असं काय करता म्हणे तुम्ही. नामदेवरायांची आई होती महाराज, ती सोपी होती का? सांगितलं देवाला नैवेद्य जेव घालून ये, आताची मावे आताची आई तशी राहिलं का महाराज?
नामदेवरायाची आई, आताची आई, जमीन आसमानचा फरक आहे महाराज आताच्या मायात आणि त्या मायात. मला तर वाटतं गणेश महाराज आमची शेवटची पिढी आहे ज्या पिढीला आईचा पदर लाभलाय. याच्यानंतर नुसत्या पॅन्टीच, पदर लाभणेच नाही. आम्ही शेवटची पिढी असू ज्या पिढीच्या आईचं कोण्या इंस्टाग्रामवर अकाउंट नाही, कोण्या फेसबुकवर अकाउंट नाही, आमच्या आईला मोबाईल कसा वापरावा ते बिन कळत नाही. शेवटचीच पिढी आहे बाबा आमची. याच्यानंतर सगळं बदलणार. नामदेव महाराजाची आई होती महाराज, ती साधी सुधी थोडी होती, आताच्या माईसारखी होती का? काय आई होती महाराज. एक आई झाली गणेश महाराज, ज्या आईनं आपल्या जन्मत्याच बाळाला उपदेश केला, सांगितलं बाळा हा देह नाशिवंत आहे,
हा देह नाशिवंत
हा देह नाशिवंत मूत्राचा वरी चर्म घातले
स्मरते हरिहरा चरण जावी गोविंद.
हरिहरा शरण
काय सांगितलं त्या आईनं त्या बाळाला? काय सांगितलं? ती आई म्हणली बाळा हा देह नाशिवंत आहे, हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातिले रे कर्म कटिकांचा सांदा, रव रव दुर्गंधी रे अमंगळतेचा बांधा, स्मरणे त्या हरिहारा शरण जाई गोविंदा. उपदेश केला त्या आईनं, सांगितलं बाळा हा देह नाशिवंत आहे. ती आई होती महाराज. आताची आई, आताची आई तर पाळण्या बी असे गातात महाराज की ऐकून आश्चर्य वाटतं माणसाला. म्या एका आईचा पाळणा ऐकला माग, विशाल महाराज, शिक्षकाची बायको होती वाटतं, आणि तिचा नवरा शाळेतून उशिरा घरी यायचा. आणि मग ती आई तिच्या लेकराला म्हणती, माय म्हणे लेकर आले जो जो बाळा जो जो, माय म्हणे लेकर आले जो जो बाळा जो जो, सारं काही हो जो पण मास्तर नको हो जो.
माय लेकराला म्हणती, निवडणूक जाते तर प्रशिक्षण येते, वरून कामाचा दबावही वाढते, अंगाचा बारा साळ्या खकाना होतो, तूप रोटी नाही बेटा चटणी भाकर खाजो, सारं काय होजो पण मास्तर नको होजो. मरण ना ते लेकरू आहे की नाही महाराज? एवढ्या लहानपणी जर का असे उपदेश असले तर. अहो एका बाईचा त्याच्याहून डेंजर पाळणा होता. पहिल्या दिवशी फिल्मी दुनियेत जन्माला आला बाळ शाहरुख, पाळणा हलवी अशोक सराफ, जुबाळा जु रे जु जु जु. ऐका कुठलोर जाणार आहे महाराज. नामदेवरायांची आई होती. नामदेवरायांच्या आईने सांगितलं की बाबा देवाला जेव घालून ये. नामदेवराय गेले, म्हणले देवा जेवण करा. देव जेवण थोडी करणार आहे. देव भावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला, अंतरीची घेतो गोडी. भाव घेतो असतो महाराज देव, भाव घेतो, नैवेद्य थोडी खात असतो देव. असं म्हणतात, जिसकी रहे भावना जैसी प्रभू मूरत देखे दिन तैसी. देवाने जो काय नैवेद्यातला भाव घ्यायचा होता तो घेतला. उभे राहिले देव. नामदेवराय महाराज बालक होते. नामदेवराय म्हणले देवा दररोज बाबा घेऊन येते म्हणून खाता, आज मी घेऊन आले म्हणून खाऊन नाही राहिले तुम्ही? माया देखत खायची लाज वाटते, मी बाहेर उभा राहतो बाबा. नामदेवराय बाहेर गेले, 5 मिनिटं उभं राहिले, डबल आत आले, नैवेद्य तसाच. नामदेवरायला भूक लागली. नामदेवराय म्हणे देवा नैवेद्य खा ना, असं काऊन करता तुम्ही? जेवण करा ना, मला भूक लागली, मला घरी जाऊन जेवायचं. देव नैवेद्य खायनाच महाराज. आता नामदेवाला रागच आला. नामदेवराय म्हणे देवा 5 माणूस तर जर का नैवेद्य खाल्ला तर ठीक, नाही तर आता इथं मुडकच आदळतो तुमचं, जीवच देतो. देवा म्हणे देवा 1, देवा 2, देवा 3 आणि देवा 4 आणि देवा 5 म्हणतात नैवेद्य हातीचा मूर्ती जेवे.
नैवेद्य नोवे हा महिमा संतांचा, नोवे हा महिमा संतांचा.
महिमा संतांचा, महिमा संतांचा.
नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नोवे हाता महिमा संतांचा, नोवे हाता महिमा संतांचा.
महिमा संतांचा, होय हा सामान्य
महिमा संतांचा.
नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवे.